नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कर्नाटक शर्यत प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती. आ, आज मित्रांनो आपण अ, अशा एका दावणी बैलाच्या दावणीला आलो आहे की जो आज जनरल अ गटातला, आपल्या जनरल अ गटातला उगवता तारा आहे, म्हणजेच सांगोला राजा बैल मित्रांनो आपल्या अ, मागं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि बैलाचे मालक अ, शिवाजी मेटकरी म्हणजे आबा आबा आपल्यासोबत आहेत, त्यांचे चिरंजीव अ, रावसाहेब दादा आपल्यासोबत आहेत.
आबा म्हणते.
तर आबा नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार. अ, आबा, सुरुवातीला तुमचं आपल्या प्रेक्षकांना जरासं नाव सांगा.
माझं शिवाजी बापू मेटकरी नाव.
बरं दादा, तुमचं नाव सांगा.
रावसाहेब शिवाजी मेटकरी.
ठीक आहे. अ, आबा, अ, तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा, म्हणजे तुमचा व्यवसाय वगैरे अशा ह्याच्याबद्दल.
व्यवसाय काय, शेती आहे, गाया आहे त्या, बैल आहे ती, मेंढरा आहे ती, म्हशी, ही सगळं
हां हां म्हणजे रोजच्या कामासाठी, म्हणजे काम म्हणजे अ, आपली शेती हेच आहे,
शेती शेती आहे.
शेती आहे.
शेती आहे जी शेती तुम्ही बघता.
गाव हा.
ठीक आहे. अ, आबा, तर या शर्यत क्षेत्रामध्ये, आपल्या जनरल क्षेत्रामध्ये, जनरल बैलगाडी क्षेत्रामध्ये, ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही कसा आला, म्हणजे सुरुवात कुठ कुठून झाली याची?
सुरुवात आम्ही जत्रेसाठी एक बैल घेतला होता आधी ना, जत्रेसाठी बैल घेतला.
हां
त्या बैलाचा आपलं जत्रा करत करत असंच एका माणसांना हात लावला आटपाडीच्या, बैल घेऊन या, ते मिनिटावर पळत होते
हां बर
दत्ता जेडगे.
दत्ता जेडगे.
हां
त्यानं आम्हाला बैल बैला नाद लावल्यावर तिकडे जायचं घेऊन ते मिनिटावर काय आम्हाला बैल घोडा बैल पुन्हा पळवायला लागलो. मिनिटावर काय आमच्या बैलाचा मेळ लागलाच. मग ती काय मेळ लागू दे नाही, ते काय मेळ लागला, पण आम्ही घोड्याचा घोडा बैल पळवायला लागलो.
त्यावेळी मिनिटावर पळवायला अं, बैल घेतलेला तो कुठला बैल होता?
फुल्या
सांगोला फुले.
सांगोला फुलेवा म्हणून
सांगोला फुल्या, काळा काळा
काळा.
काळा बैल होता.
सांगोला काळा म्हणते तिकडे बा, ते होतं पळवा घेतलं होतं.
हां हां ते होता.
मग त्याच्यावर पुन्हा हीच हीच बैल आहे राजा, दुसरा बैल नाही.
त्याच्यानंतर मग डायरेक्ट राजाच राजा अं, राजा कुठून बाहेरून घेतला काय घरच्या गाईचा बैल आहे ह्यो?
नाही घेतलेलं वासरू आहे, शेजारच आहे, हा जवळच बैल घेतला, गया इथल्याच, पण घेतलेला आहे आपण वासरू.
इथलं जवळचंच घेतलेलं होतं तुम्ही. घेतलं तेव्हा राजाचं वय काय होतं, म्हणजे काय कसं काय?
घेतलं तेव्हा आदत होता.
आजच होत
आदत होता.
हम्म.
वासरू होत.
अं, आज राजा एक चांगल्या शिखराकडे चालला आहे, त्याची आपण अं, पैशात तुलना करू शकत नाही, महादेवाचा नंदी आहे तो. तरी देखील अं, आपल्या प्रेक्षकांना माहिती असू दे म्हणून त्यावेळी काय पैशाला बैल घेतला?
चार लाख पाच हजारला घेतला.
आदत असताना एवढ्या पैशाला बैल घेतलेला.
हा
हो, एवढ्या पैशा
ठीक आहे.
लबाडच काय
राजाची अं, नेमकी जात कुठली, कुठल्या जातीचा बैल ह्यो?
खिल्लारच की आपण.
कारण की आपल्या जनरल शर्यतीमध्ये जातीवंत बैल पळतात बऱ्यापैकी चांगली,
होय जात.
जात.
जातीवंत जातीगोतीची बैल चांगली पळतात.
हा.
राजाची एक जात एक विशिष्ट असे एक अं, बैल, बैलाची शरीर रचना आहे आणि बैल दिसतोय त्याचा, म्हणजे कोणत्या जातीचा नेमका?
जसं कसा महा मारुती माने कसा माणसाचा का नाही तसा बैलाचा बैल आहे.
हां हां
मारुती माने कुठं कधीच हरला नाही ते, नाही नाही.
हां हां
आणि त्याचे हे बी लय होते सेवा म्हणा कुठलं बी झालं तर मारुती मान्याचं नाव जगात गाजलं होतं जगात. त्याचं मारुती मान्याचं काय होतं माहिती आहे का, कुस्ती लागली तर पुन्हा त्याची ती छेटी काढताना कापून काढायला लागत होती, असं अंग फुगत होतं. हेच बघा तुम्ही पळून आला का असं आता पहिल्यांदा दिसते का सामान, पळून आल्यावर बैल कसं दिसते बघा, अंग किती फुगते बैलाचं.
होय होय.
तसंच आहे बैलाचं सुद्धा.
बैल घेतल्यानंतर ना बैलाची मेहनत आणि कशा पद्धतीने घ्यायची तुम्ही?
मेहनत काय रोजचं आहे आपलं, एक नांगर एक तासभर.
हां,
सोमवारी तेवढा बसून असतो, पूजा करतो ते.
आज मधलं एका दिवशी काय बंद
दर सोमवारी बैल बंद, मैदान असू दे किंवा काय असू दे,
हा बंद.
काय काय
काय नाही, फक्त धुवून.
मेहनत वगैरे कायच नाही.
हा हा नाही नाही, धुवून पूजा पिजा करून नंतरच बाकी काय असे.
मग मंगळवारपासून आणि आपलं हायर डेली
मंगळवार
चालू हा
रुटीन, म्हणजे
हा हे चालू.
चालू सुट्टी
एक एक दिवस बैलाला सुट्टी असते.
हा एक दिवस सुट्टी असते.
असते.
ठीक आहे. बैलाचं सगळ्यात पहिलं मैदान कुठलं राजा?
आम्ही आणल्यानंतर पहिलं ढालगावचं मैदान.
आणि ढालगावाचं
पहिला ढालगावचं मैदान
हा ढालगाव मैदानला दोन झालती.
दोन झालते.
हम्म.
त्यावेळी कोण होतं बैलासोबत, कुठल्या बैलासोबत पडलेलं?
ते अं, ह्याचा भुजार बाईच्या हनुमान्याचा.
हनुमानाने. हा राजा कुठं म्हणजे असं यावेळी घेतला तुम्ही त्यावेळी कुठं बघितलेला किंवा काय कोण
हा भुसार पाहिजे. पण ते हनुमाने नाव सांगे
हो आदतपासून आपल्याच बैला
सुचवलेलं
होय, अर्ध्या हनुमाने नाव हीच पूर्ण
संघ या पळत होता. प्रभाकर हनुमान याचा बैजा संघ पळला.
त्यांच्या त्यांच्या बैला सांगा?
पहिल्यांदा ते संघ पडला, दोन झाले जुनून
त्यांचं गाव म्हणजे वशा पळत होता
जुनोनी वशाच्या
त्याचा त्या
तेच मालक,
मालकाचाच दुसरा बैल होता. हा
त्याच मालक त्यांचा बैल
त्यांचाच दुसरा बैल होता.
हा
त्या बैलासंग पहिला तुमच्याकडे आल्यानंतर पळला.
पहिल्यांदा पळला का त्या संघच पळला.
तुषातच पळला होता.
ज्यावेळी तुम्ही बैल आता राजाला घेतलं आता तो काय त्यावेळी बैल असं कुठं बघितलेलं काय, कोणाच्या सल्ल्याने घेतलेलं?
नाही नाही, आमच्या आमच्याच ह्याच्यात पळा.
आमच्या आमच्या सल्ला आम्हाला काय नाही होत आहे,
आमच्या गोड्या संघ दोन तीनदा पळला होता.
पळला होता.
हा आणि खोंडा खोंडा संघ तिकडं अं, ह्याच्या नियोजनात पळतो होता.
त्यांना त्या गोठण्यात होते,
बेडगेच कोणतर माणूस होता त्यांच्या.
हां हां.
इथेच पळलो ढालगावला.
मग त्यावेळी तुम्हाला बैल आवडला आणि
आम्ही पहिल्या फाटीलाच एक लाख रुपयाला मागवला होता. ज्या दिवशी पहिल्यांदा आणला होता मैदानावर त्या दिवशी त्या दिवशीच आम्ही मागायला होता.
तिथं काकड्याला म्हणलं खोंड त्याचा पोटही बारका एवढंच
हां
त्या दिवशी बसणं मागं लागलो, पण ती काय द्यायचंच नाही म्हणाय.
आहे.
हां हां
मग त्याच्यात बी त्याला लागणार सरळ बैलाचा, मग पुन्हा आम्ही घेतला.
मग तुम्ही घेतला त्यानंतर.
हा
हम्म.
मग बैल आता तुमच्याकडे आल्यानंतर ज्यावेळी तुम्ही ब गटाला वगैरे पहिल्यांदा सुरुवातीला त्यांनी केला, ते ब गटाला त्यांनी बैल कसं म्हणजे कशा पद्धतीने आदतपासून वर बैल कसा आणला?
दुसऱ्यापासून बघत पळतोय
दुष्यापासनं बघाटालाच पळवायला लागलो आम्ही. आदत मध्ये दुष्यामध्ये पळवलंच नाही.
जास्त काय पळवलं नाही.
आणि चौशे दात पडला का जनरलच
चौशा दात पडला का जनरललाच पळवला.
बरं, आता सुरुवातीला बैल कसा आहे, आता नवीन आला बैल क्षेत्रात, या नवीन बैल आला की बऱ्यापैकी पैरं वगैरे जुळणं हे बऱ्याच गोष्टी असतात. मग त्यावेळी सुरुवातीला पैरं कोण कुठल्या बैलासोबत जास्त पळला बैल?
जास्त.
लय पळला जुनूनी वशा संकटच प्रभाकर हनुमान्याचा.
म्हणजे परवा कैलासवासी
हा
हा
कैलासवासी वशा
कैलासवाशी वशा.
ते सगळं लय पळत, लय
हम्म.
त्याच्यासोबत जास्त
गाडी दोन्ही पळत होती.
लय पळत होता. आज असता तर काय अं, लयच वेगळं झाला.
त्या बैलासोबत पैरं कसं जुळलं होतं म्हणजे काय?
पहिरं मग आपल्या ड्रायव्हर कडेच होता, विजय खांडेकरचाच ती खोंड होता.
हां हां.
मग ती आदत दुसऱ्याला आदत ती होतं ना, आपलं दुसरं होतं. त्यावेळेसच आपण इथं गिरडीला ती बगाटाला पळवली.
जनरलला पळला, ते दात लावला लावला जनरलला पळत.
बर, मग आत्ता पण अं, राजाला गाडीवान कोण कोण झाले?
गाडीवर दोनच झाली.
दोन झाले.
दोन दोन
हा, विजय खांडेकर ना आता बांडा भाऊ.
कोण कोण?
सा जसा काळा बैल होता, सात वर्ष झाला आम्ही या क्षेत्रात, तसा
हां बरोबर.
सतीश बेंद्रेने एक दोनदा पळला होता काळा बैल, त्या
विजय खांडेकरच होता.
हां,
सतीश बेंद्रेने पहिल्यांदा दोनदा पळला होता
सतीश बेंद्रे एक दोनदा बसला होता, नाहीतर विजय खांडेकरच्या झाला.
विजय खंड पहिल्यापासून.
कायम विजूदादा खांडेकर त्यांनीच
विजय खांडेकर.
आतापर्यंत ड्रायव्हर बदल नव्हता.
बसतात, त्यांनीच बसतात.
आम्ही नाही दुसरं मग हेच केलं नव्हतं. मग आता कसं झालं, मग पहिरी लय पुढची होईना म्हणून म्हणलं असू द्या म्हणलं,
मग मग तुम्ही आता बंडा भाऊ.
त्यांना समजावून सांगून. हा
हां हां.
हा
काय सांगाल विजू विजूदादांच्या बद्दल काय सांगाल, कशा आहेत गाडीवान ती काय?
ए गाडी गाडी
नाही चांगले आहेत
आजपर्यंत तुम्हाला सात वर्ष त्यांनी अं, सात सात दिले.
हो, एकच नंबर आहेत, काय नाही त्यांचं, काय नाही, एक नंबर आहेत गाडीवान ते.
चांगल्या आहेत गाडीवान.
हा चांगले.
पण फक्त ते एकच आता बदलला का ड्रायव्हर पैऱ्यासाठी.
बर,
हा
बारकी मागलीच खोंड घेऊन पळायसारखं म्हणल्यावर मोठली बैल ती देणार नाही कोण मोठा बैल.
आता वर आ- वर जनरल गटात अं, ज्यावेळी सुरुवातीला पडला ते पहिलं मैदान कुठलं बैलाचं, राजाचं?
जनरलला पळलो होतो पहिला वाणीचे ह्याचा वाणी चिंचाळ्याचं जो
डो हे
वाणीच जो मोडलेला.
मोडलं होतं तिथं बघा. हा ती पहिलं मैदानला दोन झालत, हेलिकॉप्टर एक झालत
जो मोडून दोन झाला जनरल
हां,
आणि आपलं राजा दोन झालं.
त्यावेळी बैलासोबत राजासोबत पैरं कोण होतं?
वशा होता, जुनोनी वशाचा.
कोण कोंडच कोंड कोण
जुनोनी वशाचे.
हा
हे पैरं जास्त जास्त काय हेच पैरं पळले वशाने रा वशाने रा.
शेच पैर पडला. हा वश
मग आता जनरल गटात आता बैल आता चांगल्या पद्धतीने पळा पळाला. परवा बेनाडीच्या मैदानाला एक झाला, अं, परवाच्या मैदानाला पण एक, त्यानंतर बेनाडीच्या मैदानानंतर पण एक झाला, मग टाकळीवाडीच्या मैदानाला
ड्रायव्हर बंड केला तीन तीन वेळा बसला.
आ, तीन वेळा बसले. पहिला ब- कुठल्या मैदानाला बसले?
डोंगरवाडी डोंगरवाडी
डोंगरवाडीला तीन झाली, टोपकर पाहिजे असं
बैजासोबत, टोपकर बैजासोबत तिथं दोन झाली आणि त्यानंतर ना
दोन झाली, ते नाही तीन झाली,
तीन झाले.
तीन झाली आणि बेनाडीला एक झाली. बुलेट छब्या आणि ते बुलेट छब्याचं आणि अं, ह्याचं पैर कसं जुळलेलं?
बेनाडीला एक झाली, बुलेटच्या मेन राजा. ती बंडा भाऊचाच फोन आलता.
त्यांचाच फोन आला, त्यांच्या मा माध्यमातूनच ते.
हा हा ती सोनू लवटे काय कारंदवाडीचं,
हा त्यांचा
बर
हा सोनूला उठ्यानं फिरले
त्यानं फोन लाव, मेन सोनू लवटेनं फोन लावला बांडाभाऊला. मग पहिल्यांदा काय नाही व्हायचं होतं, मग परत बांडाभाऊचा फोन आला करूया म्हणून.
बर बर
मग परत टोपकर पाहिजे संग एकदा केलं, परत म्हणला बुलेट शेवट करूया.
बुलेट छब्या. आता ही आपलं झालं बैलाबद्दलची थोडी माहिती झाली, बरोबर.
हम्म.
आता मला सांगा ह्या शर्यत क्षेत्राबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, कसं आहे ह्यो ह्यो शर्यत क्षेत्र? कारण की कसं आहे, सांगोला तालुका ह्यो आपल्या राऊंड क्षेत्राचा शेवट आहे, बरोबर आहे.
हा शेवट आहे.
म्हणजे इथून सांगोल्यापासून इकडे खालती इकडे
वर
हा इथं खाली नाही ती कोण.
जर म्हटलं हे सगळं अं, ह्याच्याकडे आपलं जनरल बैलगाडी शर्यत आरतपर्यंत शर्यत चालत्या
सांगोला इकडे नाही खाली नाही कोण सर राज
हम्म.
आणि इकडून जर वर म्हटलं तर छकडी पद्धत, पट्टा पद्धत ही चालत्या.
ती पट्टा पट्टा पद्धत. हम्म.
अरे
तुम्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये आ- आवड कशी निर्माण झाली ह्या शर्यतीमध्ये? तुमच्याजवळ इतकं चांगलं, म्हणजे हे पण चांगलं क्षेत्र आहे, ते पण चांगलं क्षेत्र आहे, परंतु छकडी शर्यत असताना देखील हे
मिनिट हा
आपल्याला पहिल्यापासून देवाला जायचा नाद.
शर्यतीमध्ये येण्याचं कारण? बर.
हा
मग हार परत देवाला देवाला जायचं, तिथनं माघारी पन्नास किलोमीटर जायचं, पन्नास किलोमीटर
आरवाडी
चिंचणीला
नाही नाही आरेवाडी.
ती चिंचणीला
आरेवाडी, हां आरेवाडी जातो.
हा, मग देवाला जात जात असं बघायला जायचं वाटंबरला ते.
बरोबर.
मग ती बघूनच ना,
आम्हाला शेती बघायचा नाद नव्हता.
बर.
मग ही बघून
इथे पहिले दिवाळी एक मिनिटावर होता असायची ते एकाच गावाला.
हां हां.
आणि इथं
वाटंबर याला
वाटलं.
वाटंबरला ही जी आता आहे ना मध्ये एकदा वाटंबरला बघितलं ते मिनिटावर बघायचं. त्यातनं माहित झालं गेलं एवढं लांब बैल येते ते एवढं लांब बैल. बरं आम्हाला लांब नव्हता बैल शर्तीला बैल पळवायचा नाही.
मग ते हे बघून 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 असं वाटायला लागलं की
बघून
आम्हाला मेंढ
आपल्याला
बघून लागला. हा,
मेंढ मेंढरा येणार असला पाहिजे
आपला पण एक बैल असला पाहिजे.
आपल्या दावणीला पाच बैल झाली.
नाही असं नाही.
बर.
पहिला सांग काळा बैल ती, परत दुसरा एक खोंड झाला,
सर
हां
चित्रा खोंड एक होता, ती पण
हां हां
हा ते एक पळ लागले घोड्या बैला ते बैल सगळं नाही
घोड्या बैला टॉपलाच पळत होता. परत दुसरा एक जर्शी खोंड होता, ती पण तीन पट्ट्याला टॉपला पळला, पाय सुजलं म्हणून डागाय नेला आणि मोडला.
हां हां.
मोडल्यावरती बाही झाला
पुन्हा हा
त्यानंतर मग राजाच.
नंतर राजा.
तिथे काय थोडं थोडं पळ ते काय मोठ्या मैदानात पळ नाही ते घोड्या बैलात पळतो चित्रा खोंड आहे.
हां हां.
ते घेतलं चौदाशे रुपयाला खाली. हा चौदा हजारला.
हां. चौदा हजार तवा घेतलेला.
हा ते कोण लई पळला हो.
हां हां.
ते तर ते बॅटरीच मैदानाचं ना बॅटरी शेम हरण्याच बैल बुवा, हरण्यासारखाच
आता तुम्ही ह्या शर्यत क्षेत्रात थोडंसं जरा असं म्हणजे नवीन असल्यामुळं आता या शर्यत क्षेत्रात बऱ्याच काही चुकीच्या गोष्टी घडतात.
नाही
आता त्या बंद पण होत आल्यात, बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के बंद होत आल्यात. जसं की बैलांना मारहाण म्हणा, बैलांची शेपूट चावणे, परत त्याचबरोबर बैलांना करंट लावणे, ह्या सगळ्या गोष्टी आता बऱ्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के बंद होत आल्यात.
पण
तरी देखील त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय नाही असलं करून
करूनच. आणि जे करत का नाही खोड ह्या बैला बैलाला एकी करायला नाही सरळ हो.
बर.
सत्तेचा दिवस एक दिवस उगवतो पण सत्यानंच राहायचं. कोणा तर बैल चांगला पळत असला का आपल्याला दखल लावून बघायला बघून काढाय नाही बैलच आहे सगळे म्हणून ती चिडीचा हे झाला चिड झाली.
हां, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत चुकीच्या आहेत.
नाही.
हा राज तर पळावते हे नाही नाही काय चुकीचं आहे करायचं नाही.
हा, कोणा बैलाला नाव ठेवणे ही असली चुकीच आहे, करायचंच नाही. हरण्या हेलिकॉप्टर ही राम क्षेत्रात देवच आहे हो दोन्ही.
हा
होय.
त्यांचंच आम्ही डोळ्यासमोर हे करून का नाही राजाला मेहनत घेतली आणि राजानं आता बराबर त्यांनाच हे करून.
एक नंबरच बाय.
आता बुलेट छब्यासोबत तर सुरुवात झाल्याच,
हम्म
हा
वशानं सुरुवात केली जुनुनी वशानं, त्याच्यानंतर आता बुलेट छब्यानं त्याच्या पाठोपाठ आपल्या तुमच्यासोबत आहे बुलेट छब्या, बरोबर.
होय होय होय
त्यानंतर आज राऊंड क्षेत्रात जनरल अ गटात बरीच बैलं चांगली चांगली पळतात, बरोबर,
होय चांग चांगली चांगली
पळते चांगलीच
बरीचशी बैलं चांगली आहेत.
चांगली बैल सर
पळते.
त्याच्यानंतर ना अजून तुमची अशी काय इच्छा आहे की ह्या बैलाच्या सोबत प- आमचा बैल पळावा अशी माझी इच्छा आहे, अशी कोण कोणकोणती बैल आहेत?
सर आता आम्हाला हीच बाळू हजारेच
आम्हाला इच्छा आहे बा- बाळदादाचा बैल हेलिकॉप्टर संघ पळावी
हेलिकॉप्टर संघ पळावा अशी
पळावा असा
इच्छा.
आणखी कोणती बैल असे की तुम्हाला वाटतं की ह्या बैलासोबत ना आपला बैल पळाला पाहिजे, अशी कोणती बैल आहेत?
पळाला पाहिजे. हरण्या संघ, हरण्या संघ म्हणा. आता त्या ही तीनच बैल हो.
हां
आता पळावा असं वाटते. मागली सगळ्या संघ पळलं या,
हां
सगळ्या संघ झोपलाय की पहिले सगळ्या संघ झोपलाय, कुठला बैल राहिला नाही.
सगळ्या संघ झोपलाय. हरण्या संघ झोपलाय
हां
एकदा झोपलाय
एकदा.
एकदा अर्जुनवाडला
हा
अर्जुनवाडला
पळल्याला, बरोबर, मागच्या
हा
झोपला, तीन चालती.
वर्षी काहीतरी पळल्याला तीन झाले.
म्हणजे आपला खोंड त्यावेळेस दुसरा होता, त्यामुळं बैल मोठा असल्यामुळं आपल्याला जरा ती चांगला पळा
नाही बैल बी चांगलाच पळत होता.
आणि दुसरी गोष्ट हां
आणि रान लागलं ह्याच
मातीचा असल्यामुळं.
आणि दुसरी गोष्ट काय की ह्या कमी वयात बैलाला एवढ्या म- वरच्या टॉपच्या गटात पळवण्याची कल्पना कशी काय?
नाही, आम्ही पहिल्यापासूनच आमचं आम्ही कधी ही खोंड सुद्धा दुसरा एक खोंड आहे आदतच असलं तरी सुद्धा आम्ही पहिल्यापासून मोठ्याच गटात सोडलेली, असं बारक्या गटात कधी नाही.
हां,
सोडत ना सोडत
आणि की मोठ्या गटात धाडस करणं ही लय मोठी गोष्ट आहे.
त्या धाडस
आणि त्या बैलांचा वेग आणि आपल्या बैलाचा वेग जुळवून आणणं त्याच्यासाठी मेहनत पण त्या पद्धतीची
हा हा
त्याच करावं लागतो.
घ्यायला लागते.
हा मेन
त्या धाडस केलं तर जा नाही बारक्यात काय नाही खंडवाला मिळतो या धड्यावर. तुम्हाला सांगोल्यापासून बघाटाचं म्हणा कोण त्या कोल्हापूरला आणा एवढं सोपं आहे काय?
होय, तेच की,
लय नेट लागते हो.
बरोबर.
पिकअपाचं खर्चाचं पाच चार हजार, पोरांचं हजार पाच हजार, आणि पुन्हा ते काय ते फी सर्व्हिस पाच चार हजार, पंधरा हजार दर बारीत घालवायचं. बैल जनरलला पडला तरच चांगला आहे मैदानाचं, बरोबर.
आतापर्यंत अं, राजाला अशी कोणती मागणी वगैरे आली की विकत कोण मी घेतो वगैरे, असं काय मागणी आल्या?
हो आले ती बरेच जण आले
आलो बी एकदा झालं, पण आम्ही
ठीक आहे, नाव सांगायचं असू दे, परंतु काय पैशापर्यंत मागणी आली आतापर्यंत रा- राजाला?
ना, आले
पहिल्यांदा बघा ह्याच बावीस लाखाला मागवत आहे रे ना. काय रे फांड असताना ती मध्ये कुठलं ते
है ना विजुले मागला त्यांचं नाव कशा
हा
काय, नाव राहू दे, परंतु काय पैशापर्यंत मागणी आल्या बैलाला आतापर्यंत?
आता मस्त
तो शेवट मागला मला पस्तीस लाखाला मागला.
पस्तीस लाखाला शेवट मागेला बैल.
हा पस्तीस लाखाला मागला, आम्ही काय द्यायच नाही म्हणलंय.
आमचं द्यायचं नाही
हा, परत काय फोन करत होती येतो असं करत, मग अजून वाढला असतं पण नाही आम्ही नकच म्हणलं.
करून नाही आता कसं द्यायचं नाही म्हणलं. पण ही मागणी म्हणा जी काय आहे आम्ही सांगण्याची गरज नाही, जगाला सगळ्या माहित आहे.
बर.
लबाडीचं काय आम्हाला ते सांगायला येत नाही लबाडीचं नाही खोटं बरं हाय तर त्या एक रुपया लबाड सांगा ना खोटं बी खरं बी सांगा, जे जे जगाला सगळं माहित आहे.
काय आता असलं खोटं भेट
हे लोक बोलते ते माझं असं झालं तसं हे सगळं खोटं आहे.
बरोबर.
पण हे जे आहे ते सगळं जगालाच माहित आहे.
हां हां
आता मी जगाला सांगतो का आमचा लय बैल पळतोय, आम्हाला सांगायची गरज नाही हो, जगाला सगळ्या माहित आहे.
होय, बरोबर आहे. जे दिस लोकांना जे
हा
आपणच आपलं कशाला म्हणाय.
आहे ते दिसत.
आता हरण्या पळतोय आम्ही मत म्हणतोय, एखाद माझ्यासारखा म्हणतात हे हरण्या असा तसा, हरण्या पळतोय पळतोयच हो.
बरोबर
पळतोय ते पळतोय, जगाला आपण एकटा म्हणणार जगाला माहित आहे हरण्या क्षेत्रातला आपल्या क्षेत्रातला देवच आहे, एक नंबरचा आहे,
देवच आहे.
बरोबर.
मारुती मान्यासारखा एकच आहे.
आणि अं, बैलाच्या सांग राजाच्या शरीर रच- रचनेबद्दल काय सांगाल? कश काय शरीर रचना काय आहे तिची?
शरीर रचना पिळदार शरीर आहे.
बर
खट्ट शिरा असा निघाला तर असा
हम्म. मेहनत आहे, खायला चांगला आहे.
हा.
पळून आला कुचमाईत बेचमाईत असली भानगड नाही.
तसले काय नाही. सराजा सर
आणि बैलाच्या स्वभावाबद्दल, राजाच्या स्वभावाबद्दल काय सांगाल?
पण लय गरीब आहे.
काय स्वभाव आहे बैलाचा?
अहो स्वभाव म्हणजे तुम्हाला सांगतो, इथनं जाताना वड्यापत्र दोनदा वरडते या, तकून वड्यात वर निघाल का आपल्या शेत दिसलं का वरडणार
हा,
घर दिसलं का दोनदा मैदानला जाताना हल्ला म्हणलं भरला म्हणलं का दोनदा ओरडतो.
वरडणार.
इथं सगळी माणसं जागी होती, चाललाय मग इथं सगळ्यांना लोकांना कळतंय.
म्हणजे त्याच्या पद्धतीने ते सांगून जाते की मी
हा
हा
आज शर्यतीला चाललोय.
हा. आणि येताना तिथं अं, ह्याच्यातनं वर आलो म्हणलं, घर दिसलं म्हणलं का दोनदा ओरडतो,
येताना पण जवळ आलं का वर.
हा, म्हणजे घरच्यांना पण कळायला पाहिजे
आलोय म्हणून. हा
आणि आता
की मी परत आलोय.
हा.
आता रावसाहेबला चौकात कुठल्या बी चौकात आपण गाडी उभा करायची बैलाची, कुठं बी आपलं कोल्हापूरात असो सांगली असो, आणि ह्याला नुसतं चौकात गाडी लांब नुसती कसं ओळखते वरडते नेमकं
बरोबर.
मला बघितलं का लांब ओरड.
ओरडणार, आवाज देणारच.
वरड वरडणार
त्याच्या भाषेत ते तुम्हाला
हा.
ह्याने नाही आवाज बोलत या गपचिप तरच
आवाज देणारच.
मी ना दिसाय जाग्याला गेलो का वरडायला लागलाच बघा.
गेलाय
मी दिसलो का मग गवस.
वरडायला असं करत.
हा हा.
आमचं एक आता इच्छा तेवढी आहे बघा, बळा जर या बैल संग एखादा बैल पळायचा इच्छा नाही, सगळं झालं आता काय. आणि काय पैसेच मिळवत असं काय आपल्याला इच्छा राहिले.
आणि एक सांगा, आता राजा व्यतिरिक्त राजा व्यतिरिक्त तुमच्या दोघांचा आवडता बैल कोणता आहे राऊंड क्षेत्रातला? बरीच बैल आहेत, राजा व्यतिरिक्त दुसरा बैल आवडता.
आमचा आवडता बैल हरण्या आणि हेलिकॉप्टर.
हा दोनच
हा दोनच.
ही दोन बैल आवडण्यामागचं का काय खास कारण असं की ही बैल मला आज आवडतात?
आणि बुलट छबे पण चांगला आहे.
चांगला आहे चांगला आहे, पण टॉपची ती दोनच आहे.
हा.
हा, बैल ही आवडण्यामागचं कारण काय, असं काय खास वैशिष्ट्य आहे त्यांच्यामध्ये?
आता एखाद्या दिवशी त्याला बी आपली हवा, त्याला बी हरण्याला बी एखादा मोहर हरण्याच्या मोहर जात असेल, त्याच्या मोहर जात आमच्या बी एखादा पुढे जात असेल, त्याचं नाही पण बैलच आहे ते.
हम्म. त्यांच्या ते आवडण्यामागचं काय खास का काय ना काय तर खास कारण असते.
काय ती लहानापासून मोठ्यापासून सगळ्यालाच आवड आहे, त्यामुळे आपल्याला पण
हा आपण आवडच आहे बैल, चांगली बैल पळते ते.
प्रत्येक लहान म- द- वर्षाच्या पोराला जर बोलायला लागलं विचारलं तर ती नाव सांगतोय हरण्याचं.
विचारलं तर केले हरण्याच
हो, तशी त्या जी क्रेजच आहे त्या
हा काहीच
हा क्रेजच आहे.
बैलांची,
काहीच नाही.
हा.
हरण्याची असो किंवा हेलिकॉप्टरची असो किंवा बुलेटची असो,
हम्म.
पण
हा क्रेजच आहे.
क्रेज आहेच तशी त्या बैलांची.
त्या मालकांचं लय काय नसतंय, बाकीच्यांचं एक आम्हाला एकच म्हणायचं की ही बॅटरी हा बॅटरी हे असलं बंद करायला पाहिजे.
हा तिने पण पहिलं हे.
ज्या ज्या जो क्षेत्र चालणार, ज्या जो त्याचा बैल पाळणार, ही खोडी करणारा बैल लय दिवस पडत नाही. बॅटरी काय होतं, बैलाची काळीच फुटते ती वाटते एक दिवशी नंबर होईल, दोन दिवस तीन दिवस, चौथी दिवशी बैलाचं बैलाला भ्यास सुटलेला असते.
होय.
आबा मला सांगा, हे जर बंद करायचं असलं तर तुमची अशी काय कल्पना आहे की अशा पद्धतीने बंद होऊ शकते? हे जर सगळ्यांनी मिळून विचार करून ठरवून जर केलं तर हे बंद बंद होऊ शकते, असं तुमची काय म्हणजे असं काय विचार आहे, काय कल्पना आहे याच्याबद्दल?
ज्याच्या त्याच्या मनाला सगळ्यांनी ठरवलं पाहिजे.
मनाला ठरलं पाहिजे ना, आणि दुसरे गावाने बी ठरलं पाहिजे.
हा, कमिटीनं आणि जे लावतोय ना त्यानं मनालाच ठरवलं पाहिजे हो, आपण हे असलं करू नये म्हणून.
हे बंद कराय फक्त बॅटरी मनाला ठरलं पाहिजे.
आपण सांगून अं, काय माणसाला पटत नसतं, हे काय तर सांग.
आमचा बैल मध्ये एखादा बॅटरी बी पळतो, खोट बॅटरी जास्त पळतो, पण ते नको आहे. आम्ही सोमवारी बैल का झोपत नाही? महादेवाचा नंदी आहे, हे हाल करायचं कशासाठी हाल करायचं?
बरोबर बरोबर.
त्या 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 दिवसा त्या दिवसा दिवस आहे त्याचा समाधानीचा, आणि त्या दिवशी आपण आपला करतो, ते आपला करायची नाही बैल.
त्याच्या आम्ही पूजा केल्याशिवाय जेवण सुद्धा करत.
आणि बॅटरी लावून
जे सोमवारचा बैल ताणतोय ना त्याला कधीच अं, हे जयत नाही बघ या ब- बैल क्षेत्रात.
जाई
तुमच्या तुमच्या नजरेत शर्यत आपलं हे जनरल भारत परत बैलगाडी शर्यत तुम्ही कशा पद्धतीने बघता या शर्यतीकडे?
काही चांगलंच आहे हो.
कितपत चांगला आणि कितपत वाईट आहे हे क्षेत्र?
चांगलं बी तेवढं आहे आणि वाईट बी तेवढं आहे, जर माणसानं ठरवलं तसं आहे.
हे ना. ह्यात काय होतंय, गोरगरीब खर्चान जरा रास्त पडले का नाही, बैल पळते ते, बैल पळते ते.
हा, गोरगरीबाई बैल पळती रास्त पळावती नाही, गोरगरीब असं डिपॉझिट भरून मरते ती हो.
बर
हा,
आज जरा मग आमचा बैल लय पळायला लागलाय, लय पळाला म्हणून आमच्याकडे माणूस एक शंभर माणूस गोळा आमच्या बैलाकडे होते, आणि त्या गरीबाला बैल पळत नाही काय.
बर
तर
म्हणजे ही क- म- मोठी लोक आहे ती ती हे करते ती हो, म्हणजे त्यांचं जरा चालतंय त्यामुळे जरा
आज आमचंच म्हणून चाल धरून चाला, आमच्याकडेच माणसं पकडायची, आम्ही काय बी करू शकतो.
बरोबर.
त्या गरिबांनी बाई माणसं कुठं आणायची?
होय बरोबर आहे.
तर सगळ्याला समान असाय पाहिजे, न्याय समान पळणारला गरीबाला सगळ्याला न्याय, सगळ्याच बैल पळणार नाही, अशात बैल सगळे पळणार नाही, ते पळणार त्याचीच पळणार नाही, त्याची नाहीच पळणार हो.
सामान्य आहे पाहिजे या सगळ्याची बैल पळणार.
नाही त्याची नाही पण होय ते पण.
हा, अहो तुम्हाला लय कशाला सलगरचं ते काय ते
अं, सुंदर्या काळे बैल
नाही नाही अभिषेका
आ- आभूषण नकऱ्या
आभूषण नकऱ्या.
ते खर्च बरोबर माणूस आहे काय, त्याला न्यायच नाही त्या बैलाला, नाही त्याची बैल चांगली पळणार, त्याला न्याय नाही त्या बैलाला.
बर.
काय त्या बैलाला न्याय सांगा, ते बैल कसले ते न्याय पाहिजे.
होय बैल चांगले आहेत की.
बरोबर बैला सगळ्याला न्याय असले का नाही बैल सगळ्याच पळणार, मोठ्याही पळणार बारक्याही पळणार. न्याय नसलं का नाही नाही मग काय उपयोग नाही. मोठे मग ते बॅटर लावून कुठं मारून गाड्या लावून
हे करून नंबर केलं ती बैल काही प- हे होत नाही हो.
लय दिवस पळत नाही ते.
बरोबर.
आणि क्लिअर झालं का ती नंबर होती ती बघ.
बरोबर.
होय होय. अं,
तुम्ही असं कष्ट किती घ्या, कसे पळवा तुमचे बैल किती बी
हा, किती मेहनत घ्या तर आपल्या आपल्या ह्या
बरोबर.
पळवा सांभाळा, पण हे असलं करून पळा,
याला चारा आहे सोनं चारा, पण अं,
हां
तुमच्या ताकद आहे तेवढी, पण ती ताकद लावून चालत नाही कुठली बॅटरी लावून नाही.
आपल्या ता- ताकदीनं
बॅटरी आता हे क्षेत्रात बंदच आहे, नाराज आहे ते
ही असली ताकद लावण्यानं माणसं ह्या लोकांनीच नाराज होऊन बंद होती ती हो.
बैल बंद झाली बरेच.
पळवून पळवून अं,
बरो बरोबर आहे, बरोबर.
आणि बॅटरी लावलं का बैल एक दोन तीन पटला चार पटला पळते ते, काळच बघतोय या फुटतोय पुन्हा ते देऊ.
चांगलाच बोलतोय.
बरोबर. अं, आतापर्यंत राजाला कुठल्या कुठल्या बैलांचं पैरं समोरनं फोन करून आलाय, त्यांच्याकडून फोन आलाय, अशी कोणकोणती बैल आहेत?
तांबडा बैल सगळ्यात जास्त.
कोणकोणत्या बैलांचा आला?
कोल्हापूर भोंडेच बी आलता फोन.
हां,
अं, सुंदर्या बी त्यांच्या आता ती आता बाळूदादा बसला घेतल्या, सुंदर्याचा पण आलता, करंजे
होय, सुंदर आहे.
पुन्हा म्हैस
शेठचा पण आलता.
करंजी शेठ. हां,
हा अजून अं, अं,
करंजा झोपला होता की नाग्या, नाग्या झोपला होता काय ते बंडास प्याचा नाग्या झोपला होता
करंजे ती अं, नाही ती बा ह्याचा बी आलता
नाही बंडाबुवा
बंडास.
भुजार नाग्या पण त्यांच्या संग बी चालतंय.
अक्षय शेठ.
हा
पण एक गाडी चुकली, त्याचा बैल गाडीत काय मोरल्या सुटल्या सुटल्या अडकला आणि बैल आडवा झाला, इलाज नाही, बैल गाडीत झोपा केली.
अशा पद्धतीनं अं, बऱ्याच अं, बैल मालकांचे पण फोन आले आहेत तुम्हाला
ते बी चांगला बैल पळतोय. होय
हो आले,
की आम्हाला बैलाला आम्हाला पैरं द्या.
होय होय सगळं
होय सगळ्यांचं आले,
त्या बैल चांगला आहे, त्यामुळं अं, हे फोन येणं ही ही गोष्ट साहजिकच आहे.
होय होय.
येत येत.
ठीक आहे. तर
हा सगळ्या आवड असते हो बैल माझ्या संगायला झोपाव. त्याच माझं म्हणणं कसं आहे, हेलिकॉप्टर सगळं आम्हाला एकदा झोपाव द्यावं हरण्या, तसे त्यांना आपल्या एकामेकाला वाटतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बैल हे सगळ्याच आहे हो, हे आपलं एकटं नाही, ही बैल हे सगळ्याच आहे,
आणि एकमेकांसोबत पैरं जुळल्याशिवाय देखील आपल्याला सगळ्यांनाच
त्याशिवाय नाही जो.
हा पर्याय नाही हो.
पर्याय नाही आहे. होय
आम्ही काय कुणाला असं नाही बी कधी कुणाला काय असलं आपल्याला कुणाला नाराज करायला नाही, कुणाला विरोध चालाय नाही या राऊंड क्षेत्रात काय नाही, आपलं
ही एक नाद आहे हो. नाही नाही, ही एक नाद आहे.
होय होय.
नाद आहे म्हणून
ही काय त्यात पैसे कमवायचं कोणाला तर काय करा, हे क्षेत्र नव्हते.
आबा, आज अ, तुम्ही बऱ्यापैकी वरिष्ठ आहे, म्हणजे जास्त वयाचे व्यक्ती आहे, तुम्हाला प्रत्येक क्षेत्रातला जरा जास्तीत जास्त अनुभव आहे, बरोबर?
होय होय होय
म्हणजे माझ्या माहितीनुसार आज अ, ह्या क्षेत्रात तरुण पिढी भरपूर येते, बरोबर आहे.
होय लय तर
आता तुम्ही बघताय तरुण पिढी आता गेले सात वर्ष का असं तुम्ही बघताय तरुण पिढी आता किती ह्याच्याकडे आकर्षित व्हायला बैलगाडी क्षेत्राकडे.
लय हो, लय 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 लय
लय व्हायला
त्या क्ष त्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल ह्या नादाबद्दल, कसा आहे नाद ह्यो?
कमवून नाद करायला पाहिजे, नोकरी बिवकरी सगळं बघून सगळं कमवून नाद बघायला पाहिजे.
हा काय काय लय होलाड आहे देव.
नाही नुसता नाद बघितला का लॉस मध्ये येत, नुसता नाद कराय नाही, सगळं बघून नाद करू दे, घरचं बी सगळं बघून व्यवस्थित बघून
नाही, ज्याला नाद आहे ते सांगावी लागत नाही हो, नाद आहे करते तीच.
बरोबर.
अहो काल त्या बघत नाही, माझा बैल जायच्या मला दोन हजार फोटो काढला त्याला माणसं वडा बैल मला शर्ती सुद्धा बघू दे नाही.
हां,
म्हणजे त्यांच्या मनात किती
बरोबर.
बैलासाठी. आणि तुम्हाला सांगतो, मी कालच्या त्या बेनाडीच्या मैदानाला काय केलं, मी बैल तकडे येते म्हणून बैलाकडे बघतोय आणि पाच सहा पोरं आली ठेवून टांगड्यातून उचलून घेऊन पळायला लागली, गाडीत अंगावर यायला लागली त्या, त्यांना काय कळतच नाही. घेऊन मी ह्याला धरलं माझी काय दे, आणि मग गाडी गेला निघून, गाडी गेली गावाची.
डायरेक्ट
लय नाद लोकांना वाईट हो त्या दिवशी
तेच म्हणूनच म्हटलं की तरुण पिढी आज ह्या क्षेत्राकडे बरीच आकर्षित व्हायला लागली,
लय लय लय
सगळं बघून नाद केला तर चांगला आहे.
म्हणून म्हटलं
चांगला आहे मान
तर चांगलं.
हा सगळं
शेतकऱ्या शेतकऱ्याला चांगला आहे सगळं.
म्हणजे कारण की आता कसं झालंय, बंदी उठल्यापासून शर्यती चालू झाल्या आणि तेव्हापासून बैलांच्या किमती पण
हा बैलाला किमती पण आहे.
आणि तसंच बघायला गेलं बघा,
चांगल्या वाढल्या, शेतकरी लोकांचा फायदा पण व्हायला लागला.
एक खोंड घेऊन तयार केला तर एकच घेऊ द्या, पण चांगलं तयार केला तर पैसे होत.
नाही नाही, आणि हे शेतकऱ्या जगातला शेतकऱ्याला फायदा केला तर गोपीचंद पडळकरांनी केलाय.
म्हणजे आपल्या पुऱ्या महाराष्ट्रात म्हणलं तर पहिल्यांदा गोपीचंद पडळकरांना नाही कुठल्या शेतकऱ्याला हो गुरु सोडून द्यायला लागली लोक, गुरं काय काय बैल बैल खटकाल द्यायला लागली,
हां हां बरोबर. ब बंदीच्या काळात हे सगळं व्हायच लागलं.
काय लागलं खोंड कसली खोंड खटकाल नाही.
व्हायला लागलं.
हो.
आता तुम्हाला सांगतो सगळ्या पन्नास चाळीस हजार बैल बी चार लाखाला ऐकायला आलाय, तर एक ना एक तर गोपीचंद पडळकर असेल, त्यानेच
हो. म्हणजे त्यांचं पण ह्याच्यामध्ये सहकार्य मोठ्या
त्याच सहकार्य मोठा आहे.
लय मोठं सहकार्य म्हणजे पडळकर साहेबाचं.
प्रमाणात सहकार्य,
हा पडळकर साहेब
म्हणजे त्यांच्यामुळं पण ही बैलगाडी शर्यत चालू झाली.
त्याने चालू केली म्हणायचं,
बरोबर
प्रयत्न म- सगळ्यात आधी पडळकर साहेबांनीच केला.
लय प्रयत्न केला त्याने केला. जेव्हा जे नापार वाट होता ह्या शेतकऱ्याला बैल गाय जे वाचले ते खरं त्याच्यामुळे वाचले ते
बरोबर.
एकमेव माणूस तेवढाच पडळकर साहेब.
तेवढाच. आता कोण बी म्हणते ते म्या केला, ते म्हणतो म्या केला, पैसे बक्षीस कोण नेते काय, पण मेन ह्याला कारण तर तेच पडळकरांनाच शेतकऱ्याचं.
ठीक आहे. तर आज आता तुमच्या बापू ह्या चांगल्या प्रश्नाच्या एक चांगल्या उत्तरावरती ही मुलाखत आता आपण इथंच थांबूया. बरोबर. धन्यवाद बापू.